शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलेलो आज मिरचीच्या माहेर घरात, म्हणजे सिल्लोडमधील आमठाणा येथे. मिरचीचं मोठं मार्केट म्हणल्या जाणाऱ्या आमठाण्यात आपण आज मिरचीवरती प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. आपण जे मिरचीचा प्लॉट माझ्या मागे बघताय, हा बलराम नावाची व्हरायटी या शेतकऱ्यांनी लावलेली आहे. या प्लॉटला साधारणतः पूर्ण चाळीस दिवस हा या प्लॉटवरती झालेले आहे. आपण मिरची भेटप्रसंगी सध्या प्लॉटची कंडिशन बघता फुटव्याची संख्या व तसेच झाडाची डेव्हलपमेंट हे सुंदररित्या चालू असताना मागे जे टेम्परेचर आपलं अडोतीस सदोतीस जे चाललं होतं, यामुळे झाडामध्ये जे बदल झाले आणि त्यानंतर आता सध्या ढगाळ वातावरण झालं, यामुळे आपल्या प्लॉटवरती अळाईचा प्रॉब्लेम जास्तीत जास्त बघायला भेटतोय. आपण बघू शकता पूर्णतः मिरची प्लॉटवरती आळाई पडलेली आहे. आळाई नियंत्रणासाठी सुरुवातीला शेतकरी बांधवांनी इमॅमॅक्टिनचा स्प्रेसुद्धा काढला होता व तसेच ड्रिपने एकोणावीस एकोणावीस ह्युमिक ॲसिड यासारख्या घटकांचा वापर केला आहे व तसेच मर म्हणजे डम्पिंग ऑफ स्टॉप करण्यासाठी नॅनो क्लिन्सर सह्याद्री बायोटेक या कंपनीचा याची सुंदरता रिझल्ट या प्लॉटवरती आपल्याला बघायला भेटलेला आहे. तसेच आता आपण आळाईसाठी डायरेक्ट ॲम्प्लिगोचा दहा एम एल प्रतिपंप याप्रमाणे या शेतकरी बांधवांना सुझाव देणार आहोत. तसेच पी एस बी बॅक्टेरिया आणि के एम बी बॅक्टेरिया या प्लॉटला सध्या देण्याची स्थिती आहे. नंतर हा जो आळाईचा स्प्रे काढला यानंतर झाडाची फ्लावरिंग म्हणा, फ्लावरिंगसाठी आपण महिंद्रा महिंद्रा कंपनीकडनं झिंगो व तसेच बुरशीनाशक म्हणून महिंद्रा एफ वन या घटकांचा वापर आपण सध्या या प्लॉटवरती करणार आहोत. मिरचीमध्ये लागवड करत असताना आपण साधारणतः आमठाणाचे शेतकरी एप्रिल व मे या महिन्यात जास्तीत जास्त लागवड ही मिरचीची होत असते. यात कोणकोणत्या काळजी घ्यायची आपल्याला मेनता राहते, तर आपण मिरची लागवड केल्यानंतर मल्चिंग ही पूर्ण शेतात आतरून घेत असतो, परंतु टेम्परेचर या आपलं जे पृथ्वी तलावरचं टेम्परेचर दरवर्षी वाढत चाललं आहे, यावेळेस चाळीस पार काही टेम्परेचर चाललेलं आहे. यामुळे होते काय, झाड झाडाला जे डेव्हलपमेंटसाठी जे टेम्परेचर हवं असतं मिरचीला छत्तीस डिग्री सेल्सिअस इथपर्यंत झाडाची डेव्हलपमेंट चांगली होते, परंतु मिरचीमध्ये टेम्परेचर जास्त झाल्यामुळे काय काय प्रॉब्लेम उद्भवतात, जी म मल्चिंगची वाफ आपल्या प्लॉटमध्ये बघायला भेटते. आपण बघू शकता या प्लॉटवरती आता ही जी व्हरायटी आहे ही वरती वरती दोन प्लॉटमध्ये लावलेली आहे. वरती शार्क वन व तसेच खाली शिवन नावाची व्हरायटी ही लावलेली आहे. दोन्ही व्हरायट्या सुंदर त्या ग्रोविंग स्टेजमध्ये म्हणजे उगवण शक्ती सुंदर झालेली आहे. यानंतर या प्लॉटला ह्युमिक ॲसिड व तसेच एकोणवीस एकोणवीस हे देण्यात आलेले आहे. परंतु टेम्परेचरसाठी मी तुम्हाला सांगतोय, आपण जेव्हा मल्चिंग आथरतो, पूर्णतः पाणी देतो. पाणी केव्हा द्यायचे मिरचीला? भर उन्हात पाणी द्यायचे नाही, सकाळी किंवा संध्याकाळी आपण पाणी हे द्यायचे आहे. व नंतर जेव्हा मल्चिंगची वाफ पूर्णतः तयार होते, बाराच्या नंतर दोन तीनला जे टेम्परेचर पडतं त्यानंतर इथून पूर्ण वाफ निघते आणि आपल्या मिरचीच्या खोडाला डॅमेज करते. यामुळे येथील पेशा हे मरतात व तसेच इथं बुरशी तयार होते. यामुळे होते काय, डम्पिंग अप म्हणा किंवा फ्युझेरियम म्हणा, यासारख्या घटकांचा आपल्याला आपल्या प्लॉटवरती प्रॉब्लेम बघायला भेटतो. यासाठी आपण गळा भरणे म्हणजे मल्चिंगमध्ये गळे भरून घ्यायचे व तसेच आपले जे चहाचे कप आहेत पेपर कप म्हणून त्याचा वापर आपण मिरचीसाठी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी वापरू शकतो. व तसेच सकाळी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी प्युअर प्लेन पाण्याच्या दोन फवारण्या आपल्याला दर दिवसाआड घ्यायच्या आहे. यामुळे टेम्परेचर हे नियंत्रित राहील. व तसेच फुटव्यासाठी आपल्याला कॉम्पो कंपनीचे चौदा अठ्ठेचाळीस या घटकाचा वापर करायचा आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.